आता लई थंडी पडली.
हा.
अशीच थंडी पाहिजे. हरभरे, गहू कठाना येतात.
हां. हां. हम्म.
थंडी पाहिजे का अशी?
मग सुटर तुम्हाला पहिले पुतळ्याचे ना होते ना वाटते का नव्हतेच?
काय ते पोतड्याचे सुटर आले मातीचे.
हम्म.
काही म्हणतात लोक.
हां.
मग ह्या कळत पासून मग जेल मुकवा झालेला आहे.
थंडी वाजे ना का तुला एवढं सकाळी सकाळी ब- हे करायली, भांडे घासायली?
भांडी घास घासणार भाजत घासणार भाजून.
हा. हं.
आता तरी काय नाही.
हम्म.
नाही तर मी पहाटे चार वाजता उठून सडा सारवण भांडे चार वाजताच करायची आणि पाणी आणायला जायचं त्या हापशीला.
हां. हं. हां. बापरे.
मग
पाण्याची लई टंचाई होती नाही पहिले आई?
हा, खांडेकराच्या विहिरीचं काही त्या हापशीचं आणि पियाला आणायचं त्या सीताराम सरपंचाच्या विहिरीचं.
हां. हां. बापरे.
त्या तिकडं आणि मग त्या याचं काय म्हणतात ते हं, सरपंचाच्या विहिरीचं गंगाच्या.
हां. गंगाच्या.
तर तिथे पाणी नसायचं बापा, झऱ्यानं त्या याच्यातलं हं, असं खड्डू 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 आणायचं.
हं.
एका माणसांमध्ये जायचं आणि जरा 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 जरा.
बाईचे काम बाईल करावंच लागतात आई, नाही का रेग्युलरचे?
हा, बायाचे काम गड्याला होत नसतं.
पाचवीलाच पण लिहिलं पाहिजे नाही का?
हं.
किती अवघड असतं नाही.
आ, आता काय आहे बायाला वाटायला, आ, मी नाही माय करणार घरातलं काम.
हं.
मग काय, रानातल्या कामाला माणूस रोजदार लावत, घरातल्या कामाला काय रोजदार लावत असतात का?
हं. नाही ना.
लावतात. ज्याला एक लाख रुपये महिना आहे का ते घरातल्या कामाला लावते रोजदार.
हं.
समजा ज्याला सर्व्हिस आहे त्याला.
हो ना. हं.
खेड्यातल्या बायाला काय रोजदार लावून काय त्याला काय इकायचे का दार घर दार?
हं.
त्याला ते हेता रोजदार हेता ना, पण रानातल्या कामाला असतात.
हं.
बाया लई शहाणे असतात काय काय.
मग पहिला आई आता या रस्त्यावर किती एवढी थंडी पडली, किती अवघड आहे त्या रेल्वे स्टेशनवर भिकाऱ्याचं यायचं, एवढी थंडी पडली एवढ्या ह्याच्यात.
भिकाऱ्याचं काय नाही बाबा, आपल्या घरात कपडे नाही तर तेवढे भिकाऱ्याजवळ जात सध्या.
भिकार ते आहे पण तरी.
आपल्याला पैसा नाही तेवढा भिकाऱ्याजवळ आहे सध्या. त्याचा गठुडा इचकून पाय, त्याच्यात नाही नाही म्हणलं तू पन्नास हजार रुपये व्यवस्था नाही नाही म्हणलं तर.
हो ना.
आणि आपल्याजवळ काय आहे समजा, आपल्याजवळ असतोय पण आपल्याजवळ झाकरूत एका आहे.
हं.
आता आम्ही रोज जाऊ त्या मुंबईला होतो, किती बार ते ठेसा लागून गेले त्या सुटकेशीला आम्ही.
हं. हां.
की असं म्हणजे म्हणजे फटका म्हणजे फटका झोऱ्या ते तुडवून गेले होते लोक त्या गाड्या गिड्याचे.
हं. हं.
तयार होते काय मुंबईला उंबऱ्याला लहान होतो आम्ही.
हं. हं.
तर त्याच्यात ती गाड्या जाऊन जाऊन एक नोट पडली बाहेर, ती फाटले ना ते हे
हां.
सुटकेस.
बास्केट कोणाची पडलेली अशी उचलायची आणि भरायची त्यात पैसे.
कोण्या गावाला?
उमऱ्याला होते, लहान होते मी जरा.
हां.
तर मग ती नोट फाटली तर ती आलं गाडीवालं, पडली ती बाहेर समजा.
हं. हं.
आलं ते त्याला, त्यानं पाहिलं ना ते.
हं.
आम्ही असे लेकरं रोडाच्या दाखल खेळणार खेळायलो, घर होते आमचे.
हं. हां.
त्याने उचलून नेली ती, एवढी मोठी ती शिपटा झालेली.
हां. हां.
तर त्याच्यात एवढे मोठे एक लाख दोन लाख पैसे निघले. तर आम्हाला काय कळतं एक लाख दोन लाख, पण एवढे मोठे होते असे.
बाप्पा. हं.
हम्म टोपले भरचे असे नोटात.
म्हणजे भिकाऱ्याजवळच होता काय जोरे ते?
भिकाऱ्याजवळ होता झोऱ्या.
बापा.
एक भिकारी मेला होता तर त्याच्याजवळ पण तीन लाख रुपये निघले होते. उशाला घेऊन मेलं मेला बिचाऱ्याला त्याला.
हं. हं.
आणि ते मग ते भिकारी भिकारी किती हुशार असतात, भिकारी लय हुशार असतात. एक रुपया कोणाला देत नाही, आपल्या जवळची मागून घेतात.
हं.
हम्म.
सगळ्याच गोष्टी ते पहिल्यापासून पैसे जपातून असतात ना.
<coughs> नाही नाही नाही, पहिले भिकारी दारू पित नव्हते, बिचाऱ्या टाईम हे तसा काढत होते.
त्याला काय पैसे जरी मागले तरी काय. हं. हं.
आणि आता बाहेर पण दारू पिऊन मरणाचे पियाले आता दारू, ते झोपायले आता फुटपाथवर ते ठेसणार त्या याच्या खाली हे लोक मुतत असं नसतं का दादऱ्याचं ते, त्याच्या खाली दारू पितात.
हं. हं, हं. आणि हे आई अं, पहिले लय चोऱ्याची गाड्या व्हायच्या पहिल्या नाही का?
हम्म हम्म थोडं हम्म हम्म हे काल हिंडत नव्हते हे लोक माणसं, कापस बिपस न्यायचे चोरून लोक, लई लई खेप नेले लोकांचे कापस चोरून.
थंडीचे माणसं हे कोणीच दिसत नव्हतं कुठंच. हं.
हम्म. मग तर मी तर येतो का बापा, येतो का सोडायचं ढोरं.
हं.
हं, ढोरं मला चार गाई, पाच सहा गाई,
तू बापूच्या इथं काय हिवाळ्याची काय ढोरं शेळ्या?
ढोरं, हा ढोरं <laughs> ढोरं वळायची.
<laughs> हां.
म्हणजे शाळेत घातलं ना त्या नावाला घालत नाही.
काऊन नाही घातलं शाळेत आई?
हम्म. एक मास्तर होता ससाने मास्तर, तर त्याने त्या रुखीला लई मारलं होतं त्या त्याच्या त्या कडूजीच्या बहिणीला.
हं. हं. हं.
तिचे असे हातच फुटले होते. मग मा बाप म्हणे जाय शाळेत.
हं. हं.
मी म्हणलं मी शाळेत जात नाही बाबा, ते दहा ढोरं होते.
हं. <laughs>
हो ना, मग शाळेचं दार दिसलंच नाही, दाखवलं नाही त्याने.
हं.
लेकरं बाळ होती लहान लहान, त्याला सांभाळायचं. बाप काय तेवढा ध्यानावर नव्हता.
हं.
काम कर, मनात आलं की हिंड जाय गावागाव, जाय जाय गावाला.
हं. पहिले लई बिकट परिस्थिती होती नाही का आपली?
लय कोण्या गावाला जा जाय.
हं.
नोकरीला गेला तर चार चार दिवस तिकडेच बसत जाय.
हं.
आम्ही जागलीवरच राहा महिमा मी.
हं.
मोठा चुलता होता, चांगला होता माणूस ते.
हं.
त्यानं लई मदत केली आम्हाला. एरी ना पण एरी.
कोण लक्ष्मण बाबा का?
हं.
हं.
एरी ती माबाप जाय ना सांग कुठे बी.
हं.
दारू बिरू पिया भेटले तिकडेच राहा जाय.
हं.
पण ते दारू नसन पित तर ते आम्हाला धरून राहा जाय आखाड्यावर.
हं. हां.
झोपड्या झोपडं होतं ना लय मोठं, नऊ दहा गाई, दोन तीन म्हशी, दोन बैलगाड्या, त्या हे छकडा छकडं लय होतं.
हं. हं. थंडी लयच पडली नाही. हां.
या किशनरावानं सगळं त्या बायकोच्या पायी घालायला लावलं त्यांनी.
हं.
यानंच केली राख सगळी किशनजीने.
थंडीचं मग पहिलं कसं होतं आहे नेमकं? हे माणसं जागोजागी शेक करायची, आताच्या माणसाला टाईम नाही राहिला.
जाळ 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 करून शेकायचे. अरे बाबा, या या हातात काय धरलंय म्हणून कळत नसं मोमोला इतकी थंडी होती.
हं. <laughs> हां.
पाय असे बोट पण करणंच लागत आहे काम. काय नाही लय केलं. तर बायला खाऊ पिऊ घातलं, काही नाही कोणी नाव घेत.
हं.
एका एका टायमाला तर खुट्यावर झोपा
हं.
हे बांधता बांधता लय गरीब होती लय. हा उडदाच्या डाळीला तेल नव्हतं लग्न झालं तेव्हा नव्हतं.
आत- हं. हं. आता कसं वाटतंय मग?
आता काय त्या बाया खाऊन माजायला येतात, नांदायचा कटाळा आला की पळून चालली आता.
हं. हं.
खाण्यानंच माजल्यात ना बाया, नाहीतर चार लेकरं सोडून जाते कोणी? जाऊ शकत नाही. माय मावली
हं.
खाणं झालं जास्ती, लोक नवरे करायले तर काम, बायाला बसून ठेवले तर घरी.
हे ते मागे भिकारी मेला होता तर मग ते त्याचे पैसे कोणी घेतले होते नेमके? काय झालं होतं ते?
ते भिकाऱ्याचे पैसे ते लोकांना बसले घेतले ते पोलीसवाल्यांनी.
हं. जमा केले असेल तिथं शासनाजवळ.
हम्म जमा केले ना ते.
हं.
जमा काय आहे, यासारखं आलं ठुटकाड आणि गेलं घेऊन पळून.
हं, हं.
ते आमच्या सध्या होता का ते याचा अनवत खेड्याचा, ते सध्याला तर आम्ही काम करायलो आणि एवढे ते ही सुटकेस गवसली पैशाची सध्याला.
हं. हं. कशाची? बापरे! हां.
ते येड्यानं काय केलं, ते उघडून काल पाहिजे तिथं रोडावर.
हं.
आता आम्ही असं करायलो पारावानी काम आणि इथं चैन खोली आणि उघडून पाहिलं, आला ते यासारखा एक तडंग्या गाडीवर.
हं. अरे अरे! हां.
हे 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 मै सुटकेस आहे, मै सुटकेस आहे.
हां.
घेतली त्याच्या जवळची सुटकेस की गेलं पळून.
अरे!
आणि मग बोंब लागली ते यायला एक रुपया तर दिला नाही त्याने.
हां, हां.
त्या सदा एक होता आणि एक ते याचं ते चुलत भाऊच होते ते अशोक मामाचं पोरग एक आणि सदा एक. सदा तुला माहिती का कोणता?
नाही.
सदा जाधव आपल्या इथं आलता.
ह्या काल न्यूजवर ऐकलंय, न्यूजवर पाहिलं की एक भिकारी तिथं मुंबईमध्ये प्लॉट आहेत.
हा हा असतील बापा, असतील भिकारीचे फलाट.
हम्म. आपल्याला ऐकत नाही ते पैशाला कवाच पैसे धरून आहे तर.
मग आता एवढे भिकारी म्हणायला फलाटच काय नाही. मुंबईत जुने होते माणसं.
हम्म.
म्या मोहबापा करोडान पैसा घेत होता त्या फलाटात.
हा.
ते मनीचा नवरा होता आणि माझ्या बापाने एवढा फलाट धरला होता चार गुंठे.
हम्म. हम्म.
पण या मनीच्या नवऱ्याला जीव मारायचं प्लॅन केलं म्हणून माझ्या बापाने ती जागा सोडून दिली.
हम्म.
नाही तर आज उंबऱ्यात होती ती जागा.
हम्म.
मग
उमरा कोणीकडे? मुंबईला?
आपण राहत होतो का धरण्याला, आधी उंबरा आणि मग धरणा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं, ते उंबरा आता हे ते डोंबोलीला डोंब
ते काय खुराडी काहीतरी गाव होतं तेच ना?
कुऱ्हाडी पुढं होती.
आपण कामाला जायचं ना तुम्ही.
रोंजन रोंजन होत ती उंबरा नाही बाबा, इकडं होता डोंब
अं, ते काय चाळे का धरणा धरण्याला तलुजा तलुजा होतं ना तलुजा.
कल्याण. हा हा कल्याण, हम्म, डोंबोली, उंबरा, ते दोन्ही तिन्ही गावं समजा एक एक ठेची.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर डोंबोली धरले. आता मी माहेरातले लोक लय होतं डोंबोली.
हा.
मग बाप्पा त्यांनी असे बंगले बांधले.
हम्म.
हम्म, गेले तसे तिकडंच आहेत ते लाटे.
हम्म.
लय लखपती होतं तर बाप पण काय काय ते येड होत. म्हणाले की हे होतील, कोणी येईल उचलून नेईल आणि मला लोक हसतील इकडं गावाकडं.
हम्म. हम्म. हम्म.
लग्न करायचे म्हणलं तर एकटेच म्हणला लग्न करून देतो.
हम्म.
माझी मुलगी काय आणि तुमची मुलगी काय, विधवा तर होतीच केवढी.
हम्म.
ती काल मोहनची पोरगी आहे ना का, तेव्हा नाही लहानच.
हा.
मग म्हणला नको बाबा मला वावर आहे.
हम्म.
मग काय त्यात वावर वावर कोण खायले आणि कुठं राहायले काय ना.
हम्म.
इतकुशा वावरासाठी बोंबलत आले घराले आणि सगळा सत्यानाश केला माणसं आहे ना.
झाले भांडे घास ना?
हो, ज्यांना नव्हती पहिले जुन्या लोकायले, जे राहिले ते तिकडेच राहिले.
हम्म.
मै हो, मै आजी मै मामी आता आहेत ना तिकडच.
चल करू का आंघोळ आई? हम्म.
माझी जागा विठ्ठलवाडीत आहे, मग आता कोण देते आता.